औंढा नागनाथ येथे आदिवासी समाजाचा आरक्षण बचावासाठी महामोर्चा. अनुसूचित जमातीच्या आरक्षणात इतर कोणत्याही समाजाचा समावेश होऊ नये या मागणीसाठी मंगळवारी आदिवासी समाजाने औंढा तहसीलवर आरक्षण बचाव महामोर्चा काढला. कृषी उत्पन्न बाजार समिती मैदानातून निघालेला मोर्चा तहसील कार्यालयावर पोहोचून नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मोर्चात आदिवासी समाजाच्या 12,520 रिक्त पदांची भरती, सशर्त जात वैधता बंद करणे, नवीन वसतिगृहे मंजूर करणे, वनजमिनीवरील अतिक्रमण कायम करणे, तसेच ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई देण्यासह विविध मागण्या करण्यात आल्या. या महामोर्चात आमदार डॉक्टर संतोष टारफे, डॉक्टर सतीश पाचपुते, सुदामराव खोकले, पांडुरंग मेटकर आदी मान्यवर उपस्थित होते. मोर्चात आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवला होता. News 7 maharashtraसाठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ.
काहीतरी आम्ही आदिवासी समाजाचं आरक्षण देतो अशा प्रकारचं काहीतरी त्यांना एक प्रलोभन दाखवलं आणि त्या माध्यमातून तो समाज सुद्धा मग आता आरक्षण मागायला सुरुवात केलेली आहे.
कुठं बाजूला आहे?
परंतु आमचं हे हक्काचं आरक्षण आहे, बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे.
इकडे या की बरं, इथे
आमचं म्हणणं आहे की आरक्षण आमच्या ताटातलं आम्ही कोणाला देणार नाही, कारण आमचा समाज आता आणखी काही सुधारलं नाही.
लवकर या जरा, लवकर.
आतापर्यंत आमच्या समाजाला कोणी स्वीकारत नव्हतं, परंतु आता आरक्षण मागायला मात्र सर्व समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहतात आणि त्यामुळं आमच्या समाजात होणारी घसखोरी ही आम्ही कधीही सहन करणार नाही. आरक्षण असं मिळत नाही. बाबासाहेबांच्या घटनेवर चालणारा देश आहे, त्यामुळं जे घटनेमध्ये आहे त्याप्रमाणे त्या देशामध्ये होणार, कोणत्या गॅजेटच्या नुसार होणार नाही. आणि म्हणून हैदराबाद गॅजेट असो ते कोणतं काही गॅजेट असो त्याला आम्ही मानत नाही. आम्ही मानतो फक्त बाबासाहेबांची राज्यघटना. आणि त्यामुळं या आरक्षणामध्ये कोणी जर येऊ पाहत असेल किंवा सरकार जर त्या लोकांना आश्वासन देत असेल तर अशा सरकारचा सुद्धा आम्ही निषेध करतो. खरं तर सरकारच्या मंत्र्यांना, सरकारच्या मुख्यमंत्र्यांना ते सांगणं अपेक्षित होतं की आरक्षणामध्ये जी घटना आहे त्या घटनेचा मूळ जो SC ST चा दावा आहे याला कोणीच हात लावू शकत नाही. आणि म्हणून एक तर तुम्ही आमच्या आदिवासींच्या हक्क आतापर्यंत पळवले आणि दुसरीकडे जर आमची घुसखोरी आमच्यामध्ये केली तर आमचा हा समाज परत आमच्या त्याच अवस्थेमध्ये जाणार आहे. आणि त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे, इथल्या प्रशासनाला विनंती आहे की आमच्यामध्ये कुठली घुसखोरी झाली पाहिजे. आज आमच्या युवक मित्रांचा विषय आहे, एवढ्या मोठ्या नोकऱ्या आज सरकारकडे आमच्या प्रलंबित आहे. 12,520 पदं ही अधिसंख्य पदं झालेली आहेत. 50 ते 55 हजार आणखी सरळ भरतीच्या आमच्या नोकऱ्या आमच्या आणखी सरकारने दिलेल्या नाही. आणि दुसरीकडे जर घुसखोरी होत असेल तर हा आमचा समाजावर अन्याय आहे आणि तो अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. आज आपल्या या माध्यमातून या सरकारला मी सांगू इच्छितो की मोर्चे आज आम्ही रस्त्यावर काढलेले आहे. आज आम्ही तालुक्याच्या ठिकाणी मोर्चे काढलेले आहे. हे जर आरक्षणाचं फळ आणखी असंच राहिलं तर वेळ प्रसंगी आम्ही मंत्रालयावर सुद्धा मोर्चा काढू. त्यासाठी आपल्याला सुद्धा तयार राहावं लागेल. आज खरं म्हटलं तर सोयाबीनचा सीझन आहे, आम्हाला कल्पना आहे, पण तरी सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आला, तुमचं मनापासून कौतुक. आणि जे आले.